नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, चला आज आपण छान असा मस्तपैकी आज हिरव्या मिरच्याचा शेंगदाणे टाकून ठेसा बनवणार आहोत पाट्यावरचा. तर आज तो कसा बनवत आहे तर मी ते तुम्हाला दाखवत आहे. तर बघा मैत्रिणींनो, त्याच्यासाठी आपण अशा छान अशा हिरव्या हिरव्या गार अशा मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्यांचे देठ काढून घेतलेले आहे छानपैकी असे. त्याच्यानंतर आपण काय घेतलेलं आहे, शेंगदाणे घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपण हा लसण घेतलेला आहे. तर आता या ठेशासाठी पाट्यावरचा ठेसा आपण बनवणार आहोत. चविष्ट आणि तोंडाला चव वाढवणारा गावाकडचा आपला साधा सोपा असा शेंगदाण्याचा हिरव्या मिरच्यामध्ये ठेसा. तर आता आपण मैत्रिणींनो प्रथम हिरव्या मिरच्या भाजून घेणार आहोत. तर हे बघा मैत्रिणींनो, आपण छान असा तवा ठेवलेला आहे आणि या हिरव्या मिरच्या आपण तव्यावर टाकत आहोत. आता ह्या तव्यावर या मिरच्या टाकल्या, अशा चांगल्या थोडासा काळे डाग पडेपर्यंत ह्या भाजायच्या आहे आपल्याला छान अशा. कारण का भाजायच्या आहे, या मिरच्या भाजल्यानंतर अशा छान अशा नरम होणार आणि पाट्यावर लवकर प्रमाणात वाटल्या जाणार. गावाकडे कशा बाजरीच्या भाकरी झाल्या का ठेसा करायचा असला का मिरच्या त्याच्यावरच टाकून आणि लगेच भाजून घ्यायच्या. मग त्याने काय व्हायचं का लवकर मिरच्या रगडल्या जातात, रगडल्या म्हणजे वाटल्या जातात. आता मिक्सरमध्ये ते होताच बारीक, पण पाट्यावर घाई काळाच्या याच्यामध्ये घाई गडबडीच्या काळात लवकर वाटल्या जातात. आता याला चांगला असा काळसर डाग आपण पडून देणार आहोत. मग तेल वगैरे काहीच नाही टाकायचं, साध्या अशा भाजायच्या. तर ह्या बघा मैत्रीण, अशा छान अशा मस्त डाग पडलेल्या आहे, याला चांगल्या भाजल्या आहे तडतड होण्यापर्यंत. आता आपण ह्या मिरच्या काढून घेणार आहोत. त्यांना आपण जे शेंगदाणे होते ते शेंगदाणे टाकणार आहोत भाजायला. तर हे शेंगदाणे बी थोडे आबडधोबड असे भाजणार आहोत. कारण हिरव्या मिरच्यामध्ये हा शेंगदाणे टाकल्यामुळे जास्त. हे बघा मैत्रिणी, असे लालसर आणि छान आपले शेंगदाणे बी भाजलेले आहे. तर चला आता आपण शेंगदाणे लगेच काढून घेऊया. तर मैत्रिणींनो बघा, असे छान अशा मिरच्या आपण भाजून घेतलेल्या आहे, शेंगदाणे बी असे छान असे भाजलेले आहे. आणि आता आपण वाटणार आहोत. तर त्याच्यासाठी अजून आपण काय घेतलेलं आहे मैत्रिणी, थोडी कोथिंबीर बी घेतलेली आहे. आता बघा आपण हे जी मिरची आहे त्याच्यामध्ये हा लसण टाकणार आहोत. हा लसण टाकला, त्याच्यानंतर ही कोथिंबीर टाकलेली आहे. आता याच्यावर आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत.
आता मीठ टाकलं. आता हे आपण पाट्यावर वाटून घेणार आहोत. मिरच्या, लसण, कोथिंबीर आणि मीठ. झणझणीत आणि चमचमीत, झणझणीत आणि चमचमीत असा मस्त तोंडाला चव वाढणारा ठेचा आपण आज पाट्यावरचा बनवणार आहोत. त्याच्यानंतर आपण हे शेंगदाणे बी वाटून घेणार आहोत. तर आता चला आपण हे वाटण घेऊया, पाट्यावर वाटून घेऊया. हे छान अशी तोंडाला चव वाढवणारी शेंगदाण्याचा हिरव्या मिरच्याचा आपण आज ठेचा करतो. म्हणजे चटणीच म्हणा, पण आता इकडं गावाकडे ठेचा म्हणतात शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्याचा साधा आणि सोपा ठेचा. मैत्रिणींनो, तुम्ही करून बघा, खाऊन बघा, इतरांना बी करून चारा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि पूर्ण रेसिपी बघत जा. तर चला मैत्रिणींनो, आता मी हे वाटण तुम्हाला पाट्यावर वाटून दाखवत आहे. हे बघा मैत्रिणींनो, आपला पाटा किती स्वच्छ आणि साफ असा आपण धुवून काढलेला आहे, छान असा. आणि हे बघा, आता वाटण आपण ह्या पाट्यावर वाटून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण पाणी बी घेतलेलं आहे, वरून थोडंसं टाकायला लागलं तर. असं छान आता आपण पाट्यावर एका हाताने मी वाटणार आहे, कारण माझ्या एका हातात मोबाईल आहे आणि एकाच हाताने मी सर्व रेसिपी पूर्ण मी एकाच हाताने केलेले आहे. तर आता मी हा बघा असं मस्तपैकी कसं वाटते ते तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा, मी आता हा रुचना धरलेला आहे आणि हे बघा असं ह्या पद्धतीने सर्व वाटण असं वाटून घ्यायचंय. कोथिंबीर बी, हिरव्या मिरच्या आणि लसण. हे बघा कसं बारीक करते, दुसरा हात लावलेला नाहीये, दुसरा हात माझा सर्व आपल्या याला चालू आहे, म्हणजे मोबाईल धरलेला आहे मी हातामध्ये. तर असा ठेचा मैत्रिणींनो खायला इतका चवदार लागतो आणि इतका छान लागतो. तर गावावर कसं घाईघाईच्या गडबडीत आपण ज्या वेळेस कामाला जातो, ज्यावेळेस रानात जावं लागतं, तर त्यावेळेस असे ठेचे बनवल्या जायचे, लसणाच्या मिरच्या आणि असे ठेचे. तर आता मी बघा ह्या पद्धतीने असं रगडत आहे, साधा आणि सोपा. असं सर्व घ्यायचं, हे करून आणि असं ठेवायचं बा असं. हे बघा, मोबाईलच पकडायला कुणी नाही, नाही तर ना <laughs> 5 मिनिटात मला मिरची वाटून तुम्हाला दाखवली असती. तर हे बघा, मी एका हाताने तरी बघा कसं करते. हे बघा, बघा किती छान असे मस्त असं आपला ठेसा होत आहे मिरचीचा. तोंडाला असं चटकदार पाणी येईल असा ठेसा करून बघा, खाऊन बघा. हे बघा, आता हे असा मस्त असा बारीक, कोणी कोणी असाच वाटतं बरं का मैत्रिणींनो, असा बी वाटून टाकतात. तर हा बघा मैत्रिणी, असा छान आता हा ठेसा झालेला आहे तयार. आता हा ठेसा आपण काढून घेऊया. असं छान असा मस्तपैकी तोंडाला चव वाढवणारा हा ठेसा आपला तयार झाला. तयार म्हणजे वाटलाय आपण हाताने. हाताच्या आणि पाट्यावरची चव मैत्रिणी वेगळीच लागते. मिक्सरपेक्षा पाटाची चव वेगळीच लागते. तर हा आपला लसणाचा हिरवागार असा गोळा असा छान असा मस्त तयार झालेला आहे. तो ह्यो मी वाटून घेतलेला आहे. आता हा आपण वाटून घेतलेला आहे. आता याच्यानंतर आपण काय वाटणार आहोत ते तुम्हाला मी दाखवते. आता याच्यानंतर आपण हे शेंगदाणे भाजून घेतलेले होते ते, तर काहींचे ते सालपाट काढले फुकले, काहींचे नाही निघले, कारण आपण आबडधोबडच वाटले भाजलेले होते. कारण का आबडधोबड भाजले, डबल तळावं लागतं, तळल्यानंतर बी भाजल्या जातात. आता हे असं शेंगदाणे बी असे बारीक वाटायचे, हे बघा असे, तर असे सर्व मागं पुढे करून असे वाटून घ्यायचे. हे असं दाबून वाटलं ना रगडून तर पटपटा वाटल्या जातं. पण कोणतंही काम आहे ना मैत्रिणी, आजकालच्या जमान्यामध्ये दोन हाताशिवाय होतच नाही. पण मला सवय लागलेली पहिल्यापासून, तर एकच हाताने माझं जास्त काम होतंय. हे बघा, मी सर्व सर्व म्हणजे माझ्या रेसिपी आहे ना, एका हातात मोबाईल धरून पूर्ण एकाच हाताने सर्व बनवलेले आहे. हे पहा, हे बघा, लय बारीक बी नाही करायचे आपल्याला शेंगदाणे, आबडधोबड धरायचे, एवढे बारीक बी नाही.
असं चवदार बनताना तर तोंडाला अशी चवच येते. पोळीबरोबर तर खूप छान लागतात. पोळी, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, आरोग्याला जे असणार त्याच्याबरोबर खायचं. कधी डब्याला बी नेता येतात, घरी घाई गडबडीच्या काळात करता बी येते चटणी. आता मैत्रिणी तुमच्याकडे पाटा नसल तर तुम्ही मिक्सरवर करू शकता अशी, पण माझ्याकडे पाटा आहे, मग त्या पाट्यामुळे मी पाट्यावर वाटली. जर पाटा असला तर पाट्यावर वाटून घ्यायची. तर हे बघा या पद्धतीने असे सर्व, हे बघा मी एका हातानेच तुमच्या देखतच पूर्ण बघा कसे शेंगदाणे वाटलेले आहे. बघा हे वा असे पूर्ण वाटून घ्यायचे. आता याच्यामध्येच हा ठेचा आहे ना तो कालून ती पूर्ण चटणी वाटल्या जाईल. आता मी परत एकदा आता हे पहा असे छान असे घ्यायचं. आता बघा मैत्रिणी, हे आपण शेंगदाणे असे आबडधोबड वाटलेले आहे. आता हा जो गोळा आहे ना, हा गोळा घ्यायचा असा आणि तो याच्यामध्येच वाटायचा, शेंगदाण्यामध्येच असा वाटायचा आहे आपल्याला. असा सर्व वाटायचं, म्हणजे शेंगदाणे बी बारीक होतात, शेंगदाण्याची बी टेस्ट मिरचीला लागल्या जाते आणि मिरचीची बी इतकी छान लागते ना, खूप तोंडाला चवच येते. हिरव्या मिरच्यामध्ये शेंगदाण्याचा ठेचा. आता कोणी काय बोलला जाईल शेंगदाण्याची चटणी, तर ते बी म्हटलं जातं. तर ही बघा मी पूर्ण चटणी अशी एका हाताने तुम्हाला छान अशी वाटून दाखवलेली आहे. हे पहा अशी, हे पहा आता आपण काढून घेणार आहोत ही पूर्ण अशी. तर ही बघा मैत्रिणींनो, आपली ही छान अशी आता शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. आता आपण हिला तळून घेणार आहोत. छान अशी खमंग अशी तळणार आहोत. साधी आणि सोपी आपली पाट्यावरची खमंग अशी छान लागणारी आपली हिरव्या मिरच्यामध्ये शेंगदाण्याचा ठेचा. तर ह्यो पहा किती छान असा ठेचा आपला तयार झालेला आहे. म्हणजे मिरच्या बी तिखट नाही लागत आणि चटणी बी तिखट नाही लागत, कारण का त्याच्यात शेंगदाणे असतात. तर चला आता आपण काढून घेऊया.
आता मैत्रिणी आपण छान अशी खमंग अशी चटणी आपण तळणार आहोत. रुचकर आणि तोंडाला छान अशी लागणारी, चव वाढवणारी गावाकडची पाट्यावरची अशी मस्तपैकी आपण शेंगदाण्याची चटणी. पाटा बी धुवून काढूया आपण. ते बघा, पाट्यावर असं पाणी टाकतात गावाकड. असं पाणी टाकलं का पाटा रुचून असं छान असं धुता. म्हणजे पाट्यावर आपण कधी वाटलं ना, आता पाटा कधी असं स्वच्छ करायचा, पाटा असाच ठेवायचा नाही, कारण आपण अन्न त्याच्यावर छान असं वाटतो, आपण खाण्यासाठी आपल्याला करतो, मग ती वस्तू अशी छानच दिसली पाहिजे. तर हे बघा, असं छान पैकी पाटा आपण याचा धुवून घेतलेला आहे. आपली ही चटणी अशी छान अशी पाट्यावर तयार वाटलेली आहे. तर आता ही चटणी आपण मस्त अशी तळून घेणार आहे, खमंग आणि अशी एकदम मस्तपैकी छान आपली पाट्यावरची ही चटणी. तर चला मैत्रिणी, आता आपण तळणार आहोत. हे बघा मैत्रिणी, तव्यावर आपण छान असं तेल टाकलेलं आहे आणि ही जी मिरची आहे आपण आता तव्यावर खमंग अशी छान तळणार आहोत. हे पहा, अशी खरपूस अशी खमंग अशी छान अशी चटणी अशी तळणार आहोत. साधी सोपी आपली पाट्यावरची अशी छान चटणी मी तुम्हाला दाखवत आहे. या प्रकारे तुम्ही करा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचे विसरू नका. तशी खरपूस भाजून घ्यायची छान मस्तपैकी. खरपूस भाजल्यामुळे तोंडाला चव येते आणि छान लागते खायला. आता याची टेस्ट पहा तुम्ही, अशी चटणी करून बघा आणि खाऊन बघा. कोथिंबीर बी टाकायची बरं का मैत्रिणींनो, कोथिंबीरमुळे अजून छान लागते. तर ही चटणी आपली छान तळत आहे. हे पहा, छान अशी आपली शेंगदाण्याची चटणी पहा किती छान अशी तळत आहे, म्हणजे मस्त अशी खरपूस अशी भाजत आहे.
तर मैत्रिणी, अशी ही चटणी आपली आता तयार झालेली आहे. छान आणि अशी खरपूस अशी मस्त आपण भाजलेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही करा, खाऊन बघा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायचं. चवीपुरतं मैत्रिणी, चवीपुरतं मीठ टाका त्याच्यात, कारण कोणाला कमी झाला, कमी असतं किंवा जास्त होण्यापेक्षा किंवा खारट नाही होत. तर आता ही बघा आपली अशी छान अशी खरपूस चटणी आपली तयार झालेली आहे, चवदार आणि खमंग. तर हे बघा मैत्रिणी, आपली छान अशी मस्त चटणी तयार झालेली आहे. हे बघा, ह्या पद्धतीने तुम्ही करा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, करायचं विसरू नका. तर मैत्रिणी, पाटावरची झणझणीत आणि चमचमीत अशी कोथिंबीर टाकून, हिरव्या मिरच्या टाकून शेंगदाण्याची चटणी.